म्हणजे माझ्या समोर एक फुल आहे हे फुलं आज प्रकाशाने आणि मग दादा म्हणले की आम्ही आम्ही सावरू शकलो नसतो आम्ही आत्महत्या केली असती कारण की आज आमच्या आनंद आमच्या कुटुंबाचा आमच्या सर्वांचा आमचा गावकऱ्यांचा आनंद आज आमच्याकडून हिरावून घेतलाय पण ही काही फुल शक्य

आज जसे तुमचे आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा आणि आज आम्हाला फक्त चलताना धक्का बुक्की लागते आम्ही रस्त्याने नीट चालू शकत नाही येत तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न आहे जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांची हत्या ज्यांनी केली त्यांना मी एक विचारते का तुम्ही माझ्या वडिलांना इतकं छळ करून मारलं आज आम्ही फक्त रस्त्या आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी देशमुख कुटुंबाची मुलगी आहे माझ्या आई वडिलांची मी आहे माझ्या आई वडिलांची मी आहे पण आज मला याची खंत वाटते मला नाराजी व्यक्त होते की मी आज माझ्या वडिलांसोबत नाहीये पप्पा तुम्ही आज जिथे कुठे असता तिथं जस तुम्ही आजपर्यंत हसत हो राहिला तसं तिथं हसत हो राहा आणि आम्हाला देशमुख कुटुंबाला माफ करा ऑफ करतो